लोकराज्य News twenty four, नवा शोध नवी बातमी.
पुण्यातील रावेतमध्ये कोरियन व्हिडिओ ब्लॉगर केली नावाच्या तरुणीसोबत गैरकृत्य केल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल झाला आणि जगभरातून या व्हिडिओवर संताप व्यक्त करण्यात आला. भारतातील संस्कृती, खाद्यसंस्कृती आणि वेशभूषेतील प्रकार केली आपल्या ब्लॉगमधून दाखवताना एका स्टॉल मालकाने थेट तिच्यासोबत गैरकृत्य केलं. या स्टॉल मालकाला पिंपरी चिंचवड पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. भरत हणुसळे असं या मालकाचं नाव असून त्याच्यावर गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. कोरियन व्हिडिओ ब्लॉगर केली हिने तिच्या यूट्यूबवर दोन मिनिटांचा व्हिडिओ पोस्ट केला आहे. साधारण दिवाळीमधला हा व्हिडिओ आहे. त्यात ती पुण्यातील रावेत परिसरात वेगवेगळ्या ठिकाणी फिरताना आणि पुण्याची सोबतच भारताची संस्कृती समजून घेताना दिसत आहे. या दरम्यान ती अनेक नागरिकांशी देखील चर्चा करताना दिसत आहे. मात्र याच व्हिडिओच्या शेवटी मात्र ती एका फटाक्याच्या दुकानात जाते आणि सगळ्यांना तिच्यासोबत फोटो काढण्यासाठी विचारते. त्यावेळी भरत हणुसळे नामक तरुण तिच्या थेट खांद्यावर हात टाकून तिची छेड काढताना दिसत आहे. हा व्हिडिओ पाहून अनेकांनी संताप व्यक्त केलाय.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या लोकराज्य न्यूज ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.